जिंतूर-सेलू विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढत होती अशी परिस्थिती असताना मतमोजणीच्या दिवशी पारंपरिक लढत आमदार मेघना बोर्डीकर आणि माजी आमदार विजय भांबळे यांच्यातच पाहायला मिळाली. दोघांमधील अटीतटीच्या लढतीमध्ये अंतिम फेरीत 4396 मताधिक्य घेऊन आमदार मेघना बोर्डीकर यांनी विजयाच्या इतिहासाची पुनरावृत्ती करून आपला गड कायम राखला. तर प्रतिस्पर्धी माजी आमदार विजय भांबळे हे दुसऱ्या क्रमांकावर आणि काँग्रेसचे बंडखोर वंचित बहुजन आघाडीचे सुरेश नागरे हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. जिंतूर-सेलू विधानसभेत मागील अनेक वर्षापासून बोर्डीकर आणि भांबळे कुटुंब यांचे निर्विवाद वर्चस्व पाहायला मिळते. कधी बोर्डीकर कुटुंबीय तर कधी भांबळे कुटुंब मतदारसंघाची धुरा सांभाळतात असे चित्र आहे. पण यंदाच्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत तिरंगी लढतीचे चित्र असताना माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर व विद्यमान आमदार मेघना बोर्डीकर यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीच्या अनुभवाच्या बळावर सुमारे 4396 मताधिक्य घेऊन विजयाच्या इतिहासाची पुनरावृत्ती केली. अंतिम फेरीनंतर आमदार मेघना बोर्डीकर यांना 1,12,353 मते मिळाल्याने ते प्रथम स्थानी राहिले, तर माजी आमदार विजय भांबळे यांना 1,07,957 मते मिळाल्याने त्यांना द्वितीय स्थानावर आणि काँग्रेसचे बंडखोर वंचितचे उमेदवार सुरेश नागरे यांना 55,838 मते मिळाल्याने ते तिसऱ्या स्थानावर राहिले. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
जरी मी दुसऱ्यांदा आमदार झाली तरी आपल्यासाठी आपले आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेबच आहेत. आणि आज माझ्या या यशाचं सगळं क्रेडिट हे माझ्या मतदार बंधू भगिनी, लाडक्या बहिणी, खास करून सेलूकर, माझे बाबा रामप्रसाद बोर्डीकर साहेब, माझे काका गंगाधरराव बोर्डीकर साहेब, सुरेश भाऊ ज्यांनी हे जे काही मनामध्ये विष पेलवायचं काम काही लोकांनी केलं होतं ते पुसून काढण्यासाठी मेहनत केली. सगळे माझे बाबांचे पाठीराखे जे पहिल्या निवडणुकीपासून आज तागायत बाबांसोबत आहे, त्या सगळ्यांचा आशीर्वाद, त्या सगळ्यांनी मनापासून जे मेहनत केली, मी तुम्हाला सगळ्यांचे आभार मानते.
मुद्दा राहिला नाही, त्यासोबत जाती समीकरण सुद्धा फार महत्वाचे राहिले त्या मतदारसंघामध्ये. मात्र हा विजय खरं पाहिलं तर खेचून आणला आमच्या तरुण साथीदारांनी आणि विशेषतः शेलूचे जे शेलू शहर जे आहे यांना मनापासून मी खरं पाहिलं धन्यवाद देतो, कारण की त्यांनी ज्या पद्धतीनं भूमिका मांडली हे केलेली आहे, त्या उलट आमच्या जिंतूरमधून जर आम्ही मायनस झालो असेल, मात्र शेलूला त्यांनी त्याच प्रमाणात निवडून हे केलं, कारण की शेलूमध्ये आपण 4000 जवळजवळ प्लस झालेलो आहेत, 4000 वोट. आणि जास्त काही सांगण्यात त्याच्यामध्ये हे नाही, कारण की या संबंध निवडणुकीमध्ये बरेचसे फॅक्टर झाले, तर मग त्या आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा बऱ्याचशा अफवा हे करण्यात आल्यात. काही लोकांनी काही स्टेटस वगैरे पण वेगवेगळ्या पद्धतीचे अफवाही केल्यात. पण मागच्या काळातल्या ज्या लोकांच्या ज्या भावना होत्या त्या भावना निश्चितच बोर्डीकरांच्या सोबत होत्या आणि विशेषतः त्यांना हे असे दुसरे, आता हे दुसऱ्या कॅन्डिडेट विषयी मी बोलणं चुकीचं आहे, पण त्यांना तर नेगेटिव्ह वोटिंग होती म्हणूनच आम्ही निवडून आलेलो आहे, कारण की आमचं काम आणि लोकांना दाखवलेला विश्वास हे आज मताच्या रूपामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना लक्षात आलेलं आहे. मी जिंतूर आणि शेलूकरांचा धन्यवाद देतो, एवढंच बोलून संपवतो.